इनो किंवा सोड्याचा वापर न करता अतिशय कुरकुरीत आणि तितकाच पौष्टिक मिश्र डाळींचा डोसा आज आपण बघणार आहोत. प्रथिनांनी भरलेला हा डोसा अगदी परिपूर्ण आहार आहे. हा तुम्ही नाश्त्यामध्ये खा किंवा जेवणामध्ये सुद्धा जेवणाच्या ऐवजी हा डोसा खाऊ शकता, कारण सर्व गुणधर्मांनी युक्त हा डोसा आपण आज बघणार आहोत. तसेच या डोस्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी फोडणीवाली नारळाची एक चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया मिश्र डाळींचा कुरकुरीत डोसा आणि नारळाच्या चटणीला. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. हा डोसा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये सर्वात आधी मी इडलीचे तांदूळ एक कप घेणार आहे. तुम्ही कोणत्याही एका कप किंवा वाटीचा एकच मेजरमेंट सेट करून ठेवा. मी इथे मेजरमेंट कपचा अर्धा कपचं जे माप असतं ते वापरलं आहे. त्याचे सुद्धा अगदी तेरा ते चौदा एवढे मोठ्या प्रमाणात डोसे तयार होतात. त्यामुळे तुम्हाला किती प्रमाणात डोसे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही छोट्या वाटीचा किंवा पेल्याचा वापर करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये पाऊण कप एवढी मुगाची डाळ मी घालणार आहे. एकाच कपाचा वापर करून आपल्याला सर्व पदार्थ इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर पाऊण कप एवढी उडदाची डाळ मी घालणार आहे. तुमच्या घरात ज्या ज्या डाळी अवेलेबल असतील त्या त्या घातल्यात तरीही चालेल. त्यानंतर पाऊण कप चण्याची डाळ आणि पाऊण कप तुरीची डाळ घालणार आहे. प्रमाण बघा किती सोपं आहे. एक कप तांदळाला बाकीच्या सगळ्या डाळी पाऊण कप घ्यायच्या आहेत. आता या डोस्याला छान चव येण्यासाठी एक चमचा भरून जिरे घालायचे आहे आणि एक चमचा भरून आपल्याला इथे बडीशेप घालायची आहे. इथे मी जी कच्ची बडीशेप बाजारात मिळते ती घातली आहे, त्यामुळे स्वादसुद्धा या डोस्याला छान येतो आणि ज्या काही डाळी आपण घातलेल्या आहेत त्या पचायला सुद्धा मदत होते. त्याचबरोबर पाव चमचा भरून आपल्याला इथे मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि सोबतच इथे मी पाच सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. या मी गुंटूर मिरच्या घेतल्या आहेत. या तिखटाला थोड्याशा कमी असतात त्या घेतल्या आहेत. तुम्ही कोणत्याही मिरच्या घालू शकता. जर तिखटाला जास्त असतील तर थोडंसं प्रमाण कमी ठेवा. ह्याची देठं काढून ह्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. आता ह्यामध्ये भरपूर आपल्याला पाणी घालून दोनदा ह्या डाळी आणि हे सर्व जिन्नस स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. धुता वेळेस पाण्यावर बडीशेप किंवा जिरं येऊ शकतं, अशा वेळेस हेच एका चाळणीमधून काढून आपल्याला धुवून घ्यायचं आहे. इथे मी दोन वेळा ह्या डाळी आणि तांदूळ धुवून घेतले आहेत. आता ह्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे झाकून आपल्याला चार ते पाच तासांसाठी कमीत कमी भिजत घालायचं आहे किंवा पूर्ण रात्रभर भिजत घातलं तरीही चालेल. पाणी मात्र भरपूर घाला, कारण डाळी आणि तांदूळ छान फुगून वर येतात, त्यामुळे पाणी कमी पडता कामा नये. आणि जे पाणी काही उरेल त्याचाच वापर आपण या डाळी आणि तांदूळ वाटण्यासाठी करणार आहोत, त्यामुळे पाणी मात्र भरपूर घाला. इथे सकाळी मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. मी रात्रभर डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले. हे बघा किती मस्त डाळ आणि तांदूळ फुलून आले आहे.
आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्ध्या डाळी आणि तांदूळ घालून घेणार आहे. जेवढं राहील तेवढंच घालणार आहे. त्यानंतर भिजवलेल्या डाळ तांदळाचंच पाणी ह्यामध्ये थोडंसं घालायचं आहे आणि हे मिक्सरला एकदा असं दरदरीत फिरवून घ्यायचं आहे. एकदा मिक्सरला फिरवून झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा भरून आपल्याला हळद घालायची आहे आणि पाव छोटा चमचा भरून हिंग घालायचं आहे. त्याचसोबत अर्धा इंच आल्याचे मी इथे तुकडे करून घेतले आहेत ते घालणार आहे आणि आणखीन थोडंसं पाणी घालून एकदम गुळगुळीत ह्याची पेस्ट बनवणार आहे. ही पेस्ट आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि अशाच पद्धतीने उरलेले डाळ तांदूळ फक्त पाणी घालून छान अशी पेस्ट बनवून ह्यामध्ये घालणार आहे. आता हे सर्व बॅटर एका पळीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मगाशी वाटलेलं बॅटर आणि आताचं संपूर्ण मिक्स होईल. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठसुद्धा व्यवस्थित ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघा अशी सरसरीत आपल्याला ठेवायची आहे, यापेक्षा जास्त घट्ट ठेवायचं नाही. तव्यावर आपण डोसे घालू तेव्हा लगेचच ते पसरले गेले पाहिजे. नेहमी आपण डोसे जसे बनवतो त्याचप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता लगेचच आपण डोसे बनवून घेऊ. डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी एक नॉनस्टिक तवा मध्यम आचेवर गरम करून घेतला आहे. आता ह्यावर थोडंसं मी पाणी शिंपडून ते पुसून घेणार आहे. माझा इथे डोस्याचा तवा असल्यामुळे ह्याला अगोदर मी तेल लावलं नाही. तुमच्याकडे जर नॉनस्टिक वेगळा तवा असेल तर अगोदर तेल लावून एकदा पुसून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी असं टाकून ते सुद्धा पुसून घ्यायचं. आता गॅसची आच अगदीच मंद करायची आणि पुन्हा एकदा मिश्रण असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि दोन पळी मिश्रण ह्या तव्यावर आपल्याला घालायचं आहे. आता अगदी मिश्रणाच्या मधोमध अशी पळी ठेवून हलक्या हाताने आपल्याला हे गोलाकार मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. जेवढा पातळ आणि मोठा करता येईल तेवढा करून घ्यायचा. आता गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे. लगेचच वरचं मिश्रण असं कोरडं होऊ लागतं. अशा वेळेस यावर वरून तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर घालायचं आहे. इथे मी साजूक तूप घातलं आहे आणि सर्व ठिकाणी असं ते पसरवून घेणार आहे. आता हा तवा आपल्याला असं चारी बाजूने गोलाकार फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे डोस्याला रंगसुद्धा छान येतो आणि अगदी कडेपर्यंत डोसा आपला मस्त शिजला जातो आणि कुरकुरीत देखील होतो. या डोस्यावर पडलेली जाळी पहा किती सुंदर अशी पडली आहे. आपण इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर केला नव्हता तरीसुद्धा एवढी मस्त अशी जाळी पडते. डोसा शिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही, फक्त एक मिनिटामध्ये इतका मस्त असा डोसा शिजला जातो. डोस्याचा रंग पाहू शकता तुम्ही, मस्त असा सोनेरी आला आहे. असा डोसा आला आणि कडा थोड्याशा अशा सुटल्या की लगेचच डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पहा डोस्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती मस्त आला आहे. जसा दुकानात डोसा मिळतो अगदी तसाच.
आवाज सुद्धा तुम्हाला मी ऐकून दाखवते किती कुरकुरीत डोसा झाला आहे आणि टेक्स्चर तर बघा अगदी मस्त आला आहे. हा डोसा जितका दिसायला सुंदर आहे तितकाच तो चविष्ट आणि पौष्टिक देखील होतो. आता हा डोसा मी काढून घेते. अशाच पद्धतीने मी दुसरा डोसा सुद्धा बनवून घेणार आहे. तव्यावर पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर कमी करायचं, गॅसची आच अगदी मंद करायची आणि दोन पळी बॅटर तव्यावर घालून हलक्या हाताने डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची आच मध्यम करायची. थोडासा कोरडा डोसा झाला की वरून तेल, तूप, बटर आवडीनुसार घालायचं. चारी बाजूने गोलाकार फिरवून डोसा अगदी कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्यायचा. दुसरा डोसा सुद्धा बघा किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे. तुम्हाला जर डोसे असे कुरकुरीत आवडत नसतील, मऊ आवडत असेल तर थोडासा जाडसर डोसा घालायचा आणि वरचं मिश्रण कोरडं झाल्यावर डोसा उलटवून घ्यायचा आणि मग डोसे मऊसूत तयार होतील. आता या डोस्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी नारळाची चटणी तयार करू. त्यासाठी एक वाटी भरून ओला नारळ मी मिक्सरमध्ये घालून घेतला आहे. त्याचबरोबर एक तिखट हिरवी मिरची ह्यामध्ये घालणार आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे. सोबतच दोन चमचे भरून भाजकी चणा डाळ घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं आणि चटणी अशी बनवून घ्यायची. आता या चटणीला मस्त अशी फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी एक चमचा भरून तेल मी कडकडीत कडल्यामध्ये गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी अशी तडतडू द्यायची. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक लाल सुकी मिरची ह्यामध्ये तोडून घालायची. सोबतच अगदी पाव चमचा भरून हिंग घालायचं आणि ही फोडणी छान अशी परतवून घ्यायची. आता ही फोडणी आपल्याला चटणीवर ओतून घ्यायची आहे. इथे आपली मस्त फोडणीवाली नारळाची चटणी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सुरुवातीला पाच डोसे तयार करून घेतले आहेत. प्रत्येक डोसा बघा किती मस्त कुरकुरीत झाला आहे आणि तितकाच जाळीदार सुद्धा. अगदी जसे दुकानात डोसे मिळतात त्याचप्रमाणे टेक्स्चर आला आहे. डोस्याचा आवाज सुद्धा बघा अगदी मस्त कुरकुरीत झाला आहे. अजून भरपूर बॅटर शिल्लक आहे, त्याचे अजून सात ते आठ डोसे आरामात तयार होतील. इथे मी पाचही डोसे करून घेतले आहेत, तरी सुद्धा बघा पहिला डोसा अजिबात नरम पडला नाही किंवा अगदी शेवटचा सुद्धा डोसा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे डोसे नक्की करून बघा, खूप पौष्टिक रेसिपी आहे आणि तितकीच चविष्ट सुद्धा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.